किती लागवड केलेली होती दीड एकर लागवड केली होती यावर्षी याव उत्पन्न चांगलं निघतं आहे थोडं भाव चांगला आहे त्यामुळे करवडतं या वर्षी थोडं इतर जे आपले खत आहे वगैरे त्याचं भाव वाढ झालेली आहे हा खतांची बियाणाची वाढ झाली आहे पण भाव यावर्षी चांगला आहे उत्पन्न पण चांगलं निघालं आणि म्हणजे एकरी तरी एक, एक लाख रुपयांनी निघा नफा पाणी निघेल आतापर्यंत म्हणजे लागवडीपासून तर आता किती खर्च झालेला आहे एकरी चाळीस ते पन्नास हजार खर्च आहे तो हा साठ एक हजार खर्च आलाय तसा अच्छा आणि या वेळेस अवकाळी पाऊस वगैरे नसल्यामुळे तर आता ते जे उत्पन्न आहे ते चांगलं हा उत्पन्न चांगलं आहे या वर्षी अच्छा म्हणजे शेतकऱ्यांना परवडत आहे परवडत आहे या वर्षी भावही चांगला आहे भाव चांगला आहे जर भाव कमी राहिला असता तर हा भाव कमी झाला असताना मग परवडलं नसतं रोडला आता जर कांदा साठवण केली तर मग डबलचा फायदा आहे पुढे पण तो, माल ना, आ, तो आपला माल थोडा टिकावणी त्यामुळे आपण जाऊ दो साहेब आपला हा लाल कांदा एका रांगडा आहे उन्हाळी उन्हाळी आता आपण कांदा कुठे कुठं आता इंदूर किंवा भरतोय आपण इंदोर येणे जाण्याचा खर्च वेगळा हा त्याची गाडी वाढायला लागेल तो त्याच्यात ऍड करावं लागेल तो खर्च वाढेल तो खर्च वाढेल जेवढ आपण मेहनत घेतो तेवढा निम्मे निम्मे राहत म्हणजे समजा निम्मे खर्च आहे निम्मे ना पाहिजे अजून काही भाव वगैरे झाले पाहिजे असं काही आता साठवण केली तर पुढे वाढेल भाव